रिक हो
पडा रे ह्याच्यात पडा फटके डांबरावर.
ए ए
कशी तशी जरा
मग लात बीत मारी
खंयसून घेता?
पदगो पाळता अब. हा ए ते रिक्षा कोणती रिक्षा रिक्षा फोडी. हो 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 हो. तर नमस्कार मंडळी, कसे काय आणि परत एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही लाव आयतनावरती बैल घेऊ, कारण आमचं चार दिवसापूर्वीच एक बैल मेलो, त्यामुळे आमका दुसरं बैल घेऊचो होतो. तर चार पाच दिवस फिरून फिरून आता एक बैल पसंत दिलो. तर चला तर मग जाऊया बैल घेऊक. आणि आता तो बघूया काय करता, ऐकता नेताना की आमका दमवता. चला तर मग जाऊया डायरेक्ट, भेटाया पुढे.
घालते लावून
जाताना मारान काढता तो.
नाही एकदा चालेल गेलो काय नाही.
<laughs> पाडो उंच होतो काका अजून ना.
मूर्ती तिथे काय हेली होता.
नाही बेसन बेसन
उंच होतो तो
हम्म
हम्म
दोन वर्षाचो पाडो.
दोन वर्षाचा.
हम्म. ह्या आता मेन त्याका तिसरा लागला.
तर हात दोन्ही ते नारळ ठेवतं. मागील पूर्वकाळात चालू पूर्व पूर्वाकार बाराशे एक गणित भाव गिरीश सावंत माझ्याकडून जो काय मी आठवण येत आहे, तर तू वचन दिल्याप्रमाणे तुझ्या वचनाप्रमाणे त्या ठिकाणी तो पाडो करून शिस्तीत जाऊन तुझा त्याचप्रमाणे ह्या दैभाव दैभावची जे पाच स्थळा पूर्वकाळा बारा आकार मुसे मारेचा तुझा एक गणित करून हा तुम्ही चव्हाण तर बाबा गिरीश चव्हाण हा याच्याबद्दल काय तो पाडो नेता असेल त्या ठिकाणी तो पाडो कोणते तरी तक्रार भानगड न करता तू समज घेऊन ते <clears throat> माझी नारिंग्रेची मर्यादा आधी का तुझा ते दैभाव मर्यादा तुझा एक गणित करून तुझ्या ठिकाणदार म्हणून घरच्या घर तो घरवडी वाडा तरी ब्राह्मण वशीक निर्वशी मागील चालू ठिकाण बंद मरून खाण्याचो कोणी खाण्याचो निर्वशी मावळे वशी पाठ मागे तो आपलो पुराळ सगळे तो ठिकाण गुराचो वाडा ते त्यांचा तुझा एक गणित.
चव्हाण हा आणि
चला पाडो घेऊन जाऊया.
खंयसून घेवया?
हो हम्म
उभो कुत्रो मार.
ये
हो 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 काय केलं बो,
ये गाय येत मग मार तू.
येऊन दे. तोकडी तशी जातात आता तोकडी देऊन त्याका जास्त करू नको
मारूचो नाही तो.
मारकुट नाही सण झालो तशी तशी जरा.
मग लात बीत मारी
खंयसून घेता? ह्याच्या वाटेन घेता, तकडनं घेता ना?
होय वाईट चालू.
मग तू कुठे?
तो कासव तकडे गेलो ना. हयसून हयसून जावे हयसून
पदगो पाळता अब.
हा ए ते रिक्षा कोणती रिक्षा रिक्षा फोडी. हो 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 पळा नको रे, खय तुका घराकडेच नेता.
ती वरती रिक्षावर ती काय नाही
कुठली का?
नाही सुटली आता. बघ तिका बघ.
ती पाठी घेऊ, तिका पुढे लागा.
तिका पुढे लागा दे. हो हो ए पळा नको.
व्यसनिक लावू नको बाय, बाकीचं लावून
एवढंच हा पण काय करता बा.
नाही ते मग उद्याचं शूटिंग करू होती ती ना ती ना आता हे मारल्या
आता मध्ये डबल घेऊ गावात तू. अरे आता झालं ते लोंगाटा आता लोंब
तसंच तसं सोडून अण्णा हात मोडीत आमची.
बैलाक केसन घालूच आता
तसं नको बांधा होय का आधी पहिलो तो आमचे हात सो मोडीत.
त्या कुस्की कुस्की बाजूकडे घेतलं
माहिसूच केलं नव्हतं आधी. हा
चांगलं ते परत ये रशी बुडून राहतो.
ए ए ओ ओ ए अण्णा लात मारीत बघ.
आता ते का धरून दिले का? हो मलाच मारून दिले.
अरे तुम्ही स्वतः कसं कासरो देतो माका सांगा तुम्ही हिजड्यासारखे.
अण्णा सोडला कसं आधी.
तो तिकडे मी माझ्या हाताकडे एका मी बघी होतं.
मग आमचो हात मोडाचो ना म्हणून तुमका जाणे बैलाक धरताना कसं जाम धरायचो कधी पण शिंगा बिंगा का आता
पदगे शिंगा धर, पदगे शिंगा धर बैलाची.
गावान काढले नाही
ए आता नसता रे हात बीत मोडा दुसरा काय ना.
त्यांचे फुल कसं हा?
मग हात बीत मोडा दुसरा काय.
तुमचं
गाडी गाडी या कर म्हणून गाडी
ए तो पळ. हा हो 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 हम्म
ती
गाडी
काय
असं
गाडीकडे सोडून घेणार गाडी पाडून घाली.
सांगतोय मी पण ती मगाशी सांगतोय
हो
ए तो गाडी पाडून घाली.
थांब यायच्या यायच्या थांब.
काय रे
जा जा बाबू, गाडी घेऊन जा.
पण ती जा
हा तो बंटी भीती तसं सोडीत नाही का मी मी तसं त्याला सोडीत नाही.
काय जा तू जा. हो
त्या गाडी कोणची आता काय पटत नाही.
हो
आणून घे. हो पडा पडा
हम्म, हम्म, हम्म. ए पडतलो पडतलो. ए
पडा पडा पडलं तरी झालं, पडलं तरी झालं.
येसन ताणली आहे.
कधी लागू
हा उठतलो अण्णा उठन.
नाही
लात मार आता
ए चल चल.
तकडनं ती पायात गावली हा. तकडच्या पायात कशी इली ती तकडनं पायात गाव नकडी ह्या झाली ती.
त्या पायात गावली रशी.
वेळ लागा खयच्या बाहेर
तकडच्या पायात त्या त्या साईडच्या
उठ.
तुझ्या लात मारीत हा.
असं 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 आता बाय सोडूच नाही राम, सोडता नाही, सोडून सोडायची नाही, सोडायची नाही.
हा सोड सोड दोरी. काही लावता का टेम्पो?
आधी
आता बघूया गडू गाव ना. हैसर गाव असतो काय इथे कोण आहे इथे?
हो या उंडाला नेवचा भारी आहे, सड्या घाटी एक नेवचा भारी आहे माहिती.
मिळालं.
यायला रे आता तकलीफ
हो हो हो
हो बघता.
गावात नाही आणलं वाय.
हम्म.
चल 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 रिक हो.
द्या गो, द्या गो. पडा रे ह्याच्यात पडा फटके डांबरावर. मी त्याचा फोडणार ना.
आमचे वर याच्यावर राहू तू
आणि अगो
तू वाटत राहू आता.
ओमकार वरती राव, ओमकार वरती राव, वरती राव.
अगो अको ये अको जा.
चल.
अण्णा अण्णा लात बीत मारीत हा.
लात मारी ना.
पाठसून नको इकडे.
ए ए
अमके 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 सोडू नको, सोडू नको, सोडू नको.
पदहो बी आलो. येता अक्षरशः एकदा एका गाडीत भरला. आता उतरीत अगत काय करता बघूचा.
पडान वडान ह्या केलेलो भरलेलो इकडनं जाऊ
हो उठलो बघा, उठलो पाडो वरती. बाप
माझ्या लात मारू काय
अरे आम्ही करू का बघा.
भाव ठेवतो नाही ना आम्ही सगळं पिशवी आणलं मोबाईल का.
असं असं पुढे पुढे हळूहळू ये. हा? डांबरा ओलीत नाही.
मारू जातो लोक आता.
असं नाही, असं नाही, असं नाही. हो हो, असं थांब, असं नाही, असं नाही, असं नाही, असं नाही.
थांब थांब गाव.
ए उडी मारितो खाली.
नाही नाही, आधी थांब, जाऊन दे, उभं राहून दे का.
काय ना घेतो.
हो,
अजिबात सोडित नाही तू काय.
ए इकडे तिथे.
तकडे काय इथं?
हा कोणचे मारून दे.
अरे उडी मारतो ना अंगार तकडे तुझे मारून दे कसो. थांब जरा.
उभं राहून दे काय. हा, असं नाही, असं नाही, असं नाही.
हो ए अमके अमके कोण उडी मारीत हा.
हो, अम अमके सोड नको. हा, जात जाऊन दे वाट पाठी. हा,
कासरो अमक्या सैल धरलं.
माझं दुखतो.
नाही नाही काय नाही.
खाली ना खाली उतरतो बघा सांगा ती.
अरे वर तांबडा बसून
हे लातबीत मारीत हा
हा, तुझ्या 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 ये जा तुझ्या पुढे.
काका, लात मारीत.
पडा नाही, पडा नाही, पडा नाही. एकदम नाही घातला आम्ही त्याका लगेच.
उठतो.
पडत गेले की उठतो.
माका भीता सोडून दे, मी मी सोडू.
काका तो उठतो बैल, सोडू नको.
सोडू नको हो.
ए त्याच्यावर काट कासरू घेतो तू.
त्यांना हात लावायचा तकडनं हात लाव.
अरे सारखं पडत नाही, बेवड्यासारखं येता. कासो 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 वरतो कासो. हा धर कासो धर. हा हा येऊन दे त्याका धरून आण.
खायचा कसं काढ वर घेतलं तो.
हा असं तिथं येऊन दे.
चल हिरिक हिरिक,
अरे पाठी जा.
नाही येत रे, वरून हैराण केलं आमका वरून.
चल चल चल.
हा हा बघला ना की तो त्याका कळतला की आपण
नाही ढोरातला होतो पंचवीस एक पंचवीस एक ढोरातला होतो.
गोट्यातलो गोट्यात तो एकदा इलो की त्याला कळतला गोट्यात आपण गेलो.
सगळ्यांना बघून आणि तू भिजवलं.